श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी सेवा यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आहे वटपौर्णिमेचा उपाय. तर आज आम्ही तुम्हाला एकच उपाय नाही सांगणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला मी आज 3 ते 4 उपाय सांगणार आहे, ते पण वेगवेगळ्या याच्यासाठी. जसं की आता बघा, लग्नांमध्ये अडथळे येणाऱ्या मुलामुलींसाठी एक आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय आपला राहणार आहे तो म्हणजे पितृदोष निवारणासाठी, नंतर घरात आनंद आणि सुख समृद्धींना समाधानासाठी एक उपाय, सौभाग्यवृद्धीसाठी काही उपाय. त्याचप्रमाणे ह्या वटपौर्णिमेला कोणते असे शुभ रंग आहे जे की आपण घालायला हवे, कोणते असे अशुभ रंग आहे जे की आपण घालायला नको, असे बरेच काही वेगवेगळे उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्याचबरोबर बांगड्या आपण घालतो त्या कशा असायला हव्या, हे असेच अनेक व्हिडिओ आहे, असे अनेक उपाय आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण व्हिडिओ जास्त टाईम न घेता लगेच सुरू करू. तर बघा, सर्वात प्रथम जे आहे ते लग्नात अडथळे येणाऱ्या मुलामुलींसाठी हा उपाय आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पण करून ओल्या मातीने टिळक करावा व तो स्वतः लावावा. यामुळे विवाहातील अडथळे दूर होतात. म्हणजे आपण स्वतःच एखाद्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली जाऊन कच्चं दूध जे असतं ते व्हायचं आहे आणि त्याचं स्वतः टिळक लावायचं आहे. यामुळे विवाहातील येणारे अडथळे हे दूर होत असतात. नंतर दुसरा आहे पितृदोष निवारणासाठी. आता अनेक पितृदोषांसाठी आपण अनेक उपाय करत असतो, परंतु काही प्रभाव काही पितृदोषांचं काही असं असतं की निवारण होत नसतं. परंतु हा जो आहे उपाय, हा जो उपाय आहे तो हा पितृदोष निवारणासाठी एकदम प्रभावी असा उपाय आहे. कारण की काही हे मुहूर्त काही ठराविक काळापुरतेच असतात. जसे की हा वटपौर्णिमेचा उपाय हा खूप मुहूर्तप्रमाणे आहे. त्याप्रमाणे बघा, ह्या दिवशी एखाद्या धार्मिक स्थळी किंवा नदीच्या काठी वडाचं झाड लावल्यास पितृदोष दूर होतो असं शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे. पुरातन काळातील शास्त्र जे आहे त्यात लिहिलेले आहे. त्याचप्रमाणे तिसरा बघा, घरात आनंद आणि समाधानासाठी आपण काही उपाय करत असतो, नेहमीच काही ना काही करत असतो, परंतु जसे पाहिजे तसे समाधान होत नसतं. त्यासाठी आपण ना रोज जर जे आपलं केळीचं झाड असतं त्या केळीच्या झाडाच्या खोडाला जर आपण रोज पाणी घातलं ना, तर हे केल्याने घरातील वातावरण हे प्रसन्न होते. त्याचप्रमाणे चौथा उपाय आहे सौभाग्यवृद्धीसाठी. सौभाग्यवृद्धीसाठी विवाहित स्त्रियांनी हळदीने रंगवलेले कच्चं दूध, कच्चं सूत वडाच्या झाडाभोवती 3 वेळा गुंडाळून प्रदक्षिणा करावी. यामुळे पतीचे आरोग्य आणि सौभाग्य टिकतं. म्हणजेच आपण जे वडाला कच्च्या सुताने प्रदक्षिणा करतो त्याच तशाच प्रदक्षिणा आपण हळदीने रंगवलेला कच्चा सूत कच्च्या सुताने सुद्धा करायचे आहे, 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे बघा, आता ह्या वर्षी वटपौर्णिमेला असे कोणते रंग आहेत की जे शुभ आहे, जे आपण घालायला हवे. तर बघा, शुभ रंगांचा जर विचार केला आपण तर ज्यामुळे शुभ रंगांचं महत्त्व हे शुभ रत्नांमध्ये दिसून येतं. त्याचप्रमाणे पहिला रंग आहे लाल, हिरवा, तिसरा रंग आहे नारंगी, चौथा आहे पिवळा, पाचवा आहे जांभळा, सहावा आहे गुलाबी. हे 6 रंग आपण ह्या वर्षीच्या वटपौर्णिमेचे शुभ रंग असे आहेत. त्याचप्रमाणे असे कोणते रंग आहे जे की आपण घालायला नको, तर बघा पहिला रंग आहे काळा, दुसरा आहे पांढरा आणि तिसरा आहे डार्क निळा रंग. कारण की हे 3 रंग आपण हे अशुभ मानले जाते. कारण की आपण बघा काळा रंग हा महादेवांच्या पूजेव्यतिरिक्त, महादेव आणि कालभैरवांच्या पूजाव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही पूजेत आपण ते वापरत नसतो आणि त्यामुळं हे रंग घालणं अशुभ मानले जातात. या शुभ रंगाची निवड करणं सौभाग्य उजळण्यासारखं आहे. त्याचबरोबर हातात काचेच्या बांगड्या व डोक्याला केसात फुलांचा गजरा ह्या आपल्या सुख व आनंदही प्रेरणा देतात. त्यामुळं हे उपाय होते आपले, काही उपाय होते छोटे मोठे. आणि अजून असेच काही उपाय बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.